दरवर्षी सव्वीस जून रोजी साजऱ्या होणाऱ्या आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त नेरळ पोलिसांनी यंदाही समाजात अंमली पदार्थांविषयी जागृती निर्माण करण्यासाठी एक प्रेरणादायक मोहीम राबवली. शहरातील विद्यार्थ्यांच्या जोशात भरलेल्या पायी रॅलीनं आणि अर्थपूर्ण स्पर्धांनी हे जनजागृती अभियान एक संस्मरणीय पर्व ठरलं. रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी ड्रग्ज फ्री नेरळ आणि नशा कत्ल करता है अशा जोरदार घोषणा देत संपूर्ण शहराचं लक्ष वेधलं. शहरातील मुख्य बाजारपेठेतील नागरिकही थांबून या रॅलीकडे पाहत होते आणि अनेकांनी त्याला पाठिंबाही दिला. या कार्यक्रमात खालापूर पोलीस विभागाचे अधिकारी विक्रम देशमुख यांच्यासह स्थानिक पोलीस अधिकारी आणि अंमलदारांचा सक्रिय सहभाग होता. नेरळ पोलीस ठाण्याचे अधिकारी शिवाजी ढवळे यांनी विशेष उल्लेखनीय भूमिका बजावली. त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या सूचनेनुसार केवळ अंमली पदार्थ नव्हे तर अवैध दारू, गुटखा आणि जुगार यांच्यावरही कारवाई सुरुवात केली आहे. या अभियानात विशेष म्हणजे नेरळ परिसरातील पंचवीसहून अधिक शाळांमध्ये भेट देऊन ढवळे यांनी विद्यार्थ्यांना फक्त अंमली पदार्थांचे दुष्परिणामच सांगितले नाहीत, तर अल्पवयीन विवाहासारख्या सामाजिक प्रश्नांवरही सखोल मार्गदर्शन केलं.
तुमच्या आपल्या ही जी काय पंचकृषी आदिवासी वस्ती वाड्या आहेत, तुमच्या मोठ्या बहिणी असतील, त्यांचं वय चौदा वर्ष बारा वर्ष त्यावेळी लग्न लावून देतात घरची, बरोबर आहे का? अरे बरोबर आहे का मी म्हणतोय ते? त्याचे दुष्परिणाम माहिती आहेत का काय होत्यात? तर त्या अल्पवयीन मुलीला लवकर लग्न लावल्यामुळं त्यांचं गर्भ ज्यावेळी त्या प्रेग्नेंट राहतात त्या प्रसूतीच्या वेळी माता मृत्यू आणि बालमृत्यूचं प्रमाण सुद्धा वाढतं. लक्षात आलं का तुमच्या की ज्यावेळी ती गर्भधारणा होते आणि प्रेग्नेन्सीच्या कालावधीमध्ये त्या माताचा त्यामुळे मृत्यू होतो आणि ते मूल जो असतं पोटातलं त्याचा देखील मृत्यू होतो. त्यामुळे सरकारने मुलगी सदृढ म्हणजे फक्त काय शरीराने पण नाही तर तुमची जी बौद्धिक क्षमता आहे ती बौद्धिक क्षमता पण चांगली पाहिजे. त्यासाठी सरकारने अठरा वर्ष केलेलं आहे. आलं लक्षात? त्यामुळं तुम्हाला शाळा शिकायची, शाळा शिकल्यानंतर आमच्यासारखी नोकरी लागायचंय आणि तुम्ही नोकरी लागून तुमच्या पुढच्या पिढीला चांगलं घडवायचंय.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.